बाहीला शेप देण्याची अगदी सोपी पद्धत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला देखील बाहीचा शेप देता येत नसेल किंवा बाहीचा शेप चुकत असेल तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. तुम्हाला 100% हा व्हिडिओ बघितल्यानंतर परफेक्ट बाहीचा शेप देता येणार आहे. ओके, तर बघा इथे पेपर कटिंग करण्यासाठी म्हणजेच बाहीचं कटिंग करण्यासाठी इथे मी डबल पेपर घेतलेला आहे आणि आपल्याला पहिल्यांदा बंद बाजूकडून बाहीची उंची टाकून घ्यायची आहे. ओके, आता इथे मी बाहीची उंची 5 इंच घेतलेली आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. 5 इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन मी 5.5 इंचावरती दोन्ही साईडला बाहीची उंची टाकून घेतलेली आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. ओके, आता आपण बाहीची उंची प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलं, बरोबर. आता आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. सपोज आपण इथे 36 साईज घेऊया. ओके, 36चा चौथा भाग प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो केव्हा, ज्यावेळेस आपण छातीची घडी टाकत असतो, बरोबर. 36चा चौथा भाग किती येतो, 9 इंच, 9 चौक 36 प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतो, बरोबर. 9 इंच प्लस 1.5 इंच किती होतं, 10.5 इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, 10.5 इंचातून अर्धा इंच मायनस करायचं आहे म्हणजेच वजा करायचं आहे. किती येणार, 10 इंच. तर आपल्याला बाहीची घडी जी आहे ती 10 इंच टाकून घ्यायची आहे. ओके, तर इथे मी 10 इंचावरती वरती आणि खाली एक मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेणार आहे. तुम्हाला जर प्रत्येक साईजनुसार बाहीची घडी काढता येत नसेल तर आपल्या चॅनलवरती बरेच बाही कटिंगचे व्हिडिओज अपलोड आहेत, नक्की एकदा चेक करा, म्हणजे तुम्हाला परफेक्ट बाहीची घडी काढता येईल. ओके, तर बघा आपण बाहीची उंची प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलं, बरोबर. त्यानंतर आपण बाहीची घडी टाकून घेतली. आता आपल्याला बाहीची कॅफाईट टाकायची आहे. ओके, आता इथे मी बाहीची उंची 5 इंच घेतलेली आहे, तर 5च्या निम्म करायचं आहे, किती येणार, 2.5 इंच. तर इथे मी 2.5 इंचावरती कॅफाईटचं मार्किंग केलेलं आहे. ज्यावेळेस बाहीची उंची 5 इंचच्या आतमध्ये असते त्यावेळेस तुम्हाला बाही उंचीच्या निम्मी कॅफाईट टाकायची आहे. ओके, अदरवाईज ज्यावेळेस बाही उंची 5 इंचच्या पुढे असेल त्यावेळेस तुम्हाला छाती घेरानुसार कॅफाईट टाकायची असते. आलं लक्षात? आता इथे आपण दोन्ही साईडला 2.5-2.5 इंच कॅफाईट टाकलेली आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेराच्या निम्मे प्लस आपण इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो, बरोबर. तर इथे मी दंडघेराचं माप टाकून घेतलेलं आहे. आता कॅफाईटचा आणि दंडघेराचा पॉईंट आपल्याला जोडायचा आहे. आता इथे बघा आपल्याला कॅफाईटपासून 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि खाली दंडघेरापासून सुद्धा आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे. ओके, ज्या ताई माझे कटिंगचे व्हिडिओज बघतात त्यांना लक्षात येईल मी इथे 1-1 इंच शिलाई मार्जिन का घेतलेलं आहे. तर बघा इथे आपण 1 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. आलं लक्षात? आता हे 1 इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे. तर बघा टेप या पद्धतीने सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि टेप फोल्ड करायचा आहे. टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. ओके, या पद्धतीने तुम्ही अगदी इझिली मध्य काढू शकता. आता मध्यापासून वरती पट्टीने सरळ लाईन आखायची आहे. आता ही जी आपण मध्यापासून वरती लाईन आखून घेतलेली आहे त्या लाईनीचे आपल्याला 3 समान भाग करायचे आहेत. लक्षात राहू द्या, तीनही भाग आपले समान आले पाहिजेत. तीनही भाग समान येतील असे आपल्याला 3 भाग करून घ्यायचे आहेत. तर इथे मी अंदाजे केलेले आहेत. ओके, तुम्ही टेपच्या साहाय्याने सुद्धा इथे 3 समान भाग करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आपल्याला बाहीला शेप द्यायचा आहे. ओके, तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आपल्याला दोन्ही मुंड्यांचे शेप देऊन घ्यायचे आहेत. त्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला इथून बघा 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हे बघा हा जो पॉईंट आहे तो आपल्याला ह्या पॉईंटला जोडून घ्यायचा आहे. ओके, हे बघा इथे मी हे दोन्ही पॉईंट जोडून घेतले. आता हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडायचा आहे. बघा मी कशा पद्धतीने जोडून घेत आहे, सेम त्याच पद्धतीने तुम्हाला देखील जोडून घ्यायचं आहे. डायरेक्ट पट्टीने हे 3 पॉईंट अजिबात जोडायचे नाहीत. ओके, पहिल्यांदा तुम्हाला हे 2 पॉईंट जोडायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हे 2 पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. Okay, clear. आता सेम ॲज it is आपल्याला खालचे सुद्धा पॉईंट जोडायचे आहेत. बघा हा पॉईंट आणि हा पॉईंट मी जोडून घेतला आणि आता आपल्याला हे 2 पॉईंट जोडायचे आहेत. बाहीला शेप देण्याची अगदी सोपी पद्धत तुम्हाला दाखवत आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा आपण हे पॉईंट जोडून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या चारही लाईनचा आपल्याला मध्य काढायचा आहे. ओके, तर बघा मी टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली. सेम ॲज it is आपल्याला खालच्या सुद्धा लाईनचा मध्य काढायचा आहे. बघा टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली. जसं आपण ह्या 2 लाईनचा मध्य काढला, सेम ह्या 2 लाईनचा सुद्धा आपल्याला मध्य काढायचा आहे. ओके, बघा टेप सरळ ठेवला आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घेतली. सेम टेप सरळ ठेवायचा आणि टेप असा फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. ओके, आता बघा आपण चारही लाईनचा मध्य काढून घेतला, बरोबर. आता चारही लाईनचा मध्य काढून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता बघा ह्या साईडच्या ज्या 2 लाईन आहेत त्या लाईनच्या वरती आपल्याला पाव पाव इंच घ्यायचं आहे. ओके, आणि ह्या साईडच्या ज्या 2 लाईन आहेत त्याच्या खाली आपल्याला पाव पाव इंच घ्यायचं आहे. लक्षात, मध्यापासून आपण एका साईडला वरती पाव इंच आणि दुसऱ्या साईडला मध्यापासून खाली पाव इंच आपण घेतलेला आहे. ओके, आलं लक्षात. आता आपल्याला शेप द्यायचा आहे, तर शेप कसा द्यायचा हे बघूया. तर बघा इथून जे मी वरती पाव इंच घेतलेला आहे तर पाव इंचाच्या वरती मी बघा या पद्धतीने कर्व दिलेला आहे. ओके, इथून बघा असा गोलाकार मी शेप दिलेला आहे. आता इथून बघा खालून असा कर्व आपल्याला ह्या पॉइंटपर्यंत देऊन घ्यायचा आहे. ओके, आपण जे पाव इंच घेतलेलं आहे त्याच्या साईडनेच आपल्याला या पद्धतीने कर्व देऊन घ्यायचा आहे. तर बघा आपण एका साईडने वरून असा कर्व म्हणजेच गोलाकार शेप दिलेला आहे आणि दुसऱ्या साईडला आपण खालून गोलाकार शेप देऊन घेतलेला आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण मागील मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. सेम ॲज it is आपल्याला पुढील मुंड्याचा सुद्धा शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे जे आपण पाव इंच वरती घेतलेला आहे तिथून आपल्याला या पद्धतीने कर्व देऊन घ्यायचा आहे. ओके, तर बघा इथून मी या पद्धतीने पाव इंच वरती जे आपण घेतलेला आहे तिथून असा गोलाकार शेप देऊन ह्या पॉईंटपर्यंत देऊन घेतला. आता इथून खालून आपल्याला गोलाकार शेप या पद्धतीने बघा ह्या पॉईंटपर्यंत देऊन घ्यायचा आहे. ओके, बघा किती सोप्या पद्धतीने आपण इथे शेप देऊन घेतलेला आहे. आपले दोन्ही शेप इथे देऊन झालेले आहेत. आता आपण कटिंग करून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपण जो शेप दिलेला आहे तो कसा आलेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. तर बघा मग इथे मी पुढील मुंडासुद्धा कट करून घेतलेला आहे. तुम्ही शेप बघू शकता, अगदी परफेक्ट आपल्या इथे शेप आलेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने जर प्रॅक्टिस केली तर तुमचा सुद्धा शेप अगदी परफेक्ट येईल. ओके, आता इथे आपण बाहीची उंची 5 इंच घेतली होती, बरोबर. पण सपोज जर बाहीची उंची जास्त असेल, 5 इंचापेक्षा जास्त असेल तर त्यावेळेस आपण बाहीला शेप कशा पद्धतीने देऊ शकतो हे सुद्धा पुढे आपण बघणार आहोत. त्यामुळे प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, तुमचं कोणतंही कन्फ्युजन होऊ नये. सो त्यामुळे आपण अजून एक बाहीचं कटिंग बघणार आहोत. आता हे जे आपण कटिंग बघितलं त्या कटिंगमध्ये आपण बाहीची उंची 5 इंच घेतली होती, बरोबर. आता हे जे आपण कटिंग बघणार आहोत ते आपण 9 इंचाच्या बाहीचं कटिंग बघणार आहोत, म्हणजेच बाहीची उंची आपण 9 इंच घेणार आहोत. आता इथे सुद्धा मी डबल पेपर घेतलेला आहे, बंद बाजूकडून मी बाहीची उंची टाकून घेणार आहे. बाहीची उंची 9 इंच घेतलेली आहे, प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे आणि दोन्ही साईडला 9.5 इंचावरती मार्किंग करणार आहे. ओके, दोन्ही साईडला 9.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता पट्टीने सरळ आखून घ्यायचे आहे. बाहीची उंची टाकून घेतल्यानंतर आपल्याला बाहीची घडी टाकून घ्यायची आहे. ओके, आपण इथे 36 साईज घेऊया. 36 साईजला आपण बाहीची घडी 10 इंच टाकली होती, बरोबर. तर इथे सुद्धा आपण 10 इंचावरती बाहीची घडी टाकून घेणार आहोत. तर वरती एक मार्किंग करायचं आहे आणि खाली एक मार्किंग करून पट्टीने सरळ आखून घ्यायचे आहे. आता आपल्याला कॅफाईटचं मार्किंग करायचं आहे, बरोबर. तुम्हाला पहिल्या कटिंगमध्ये मी सांगितलं, जर बाहीची उंची 5 इंचाच्या आतमध्ये असेल तर त्यावेळेस आपल्याला बाहीची कॅफाईट जी आहे ती बाही उंचीच्या निम्मी टाकायची असते. पण बाही उंची 5 इंचाच्या पुढे असेल तर त्यावेळेस आपल्याला छाती घेरानुसार कॅफाईटचं मार्किंग करायचं असतं. आता इथे आपण 9 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं होतं, बरोबर. तर किती होतं, 10.5 इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, टेप बघा या पद्धतीने तिरका ठेवायचा आहे आणि जिथे 10.5 इंच येत आहे तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुमची बाहीची उंची 5 इंचच्या पुढे असेल त्यावेळेस तुम्हाला या पद्धतीने कॅफाईटचं मार्किंग करायचं आहे. आता हे जे अंतर आहे ते मोजून घ्यायचं आहे आपल्याला टेपने आणि तेच अंतर आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि पट्टीने सरळ आखून घ्यायचे आहे.
आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. दंडघेराचं माप टाकताना आपण दंडघेराच्या निम्मे प्लस आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असतो. तर इथे मी दंडघेराचं माप टाकून घेत आहे. आता दंडघेराचा पॉईंट आणि कॅप हाईटचा पॉईंट आपल्याला जोडायचा आहे. बघा या पद्धतीने, आलं लक्षात. आता इथून बघा आपल्याला वरती 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि खाली 1 इंच शिलाई मार्जिन घेऊन हे सुद्धा 2 पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आता हे 1 इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला ह्या लाईनचा मध्य काढायचा आहे, बरोबर. तर बघा मी टेप सरळ ठेवून घेतला. 1 इंच जे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते सोडून द्यायचं आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायची आहे. आलं लक्षात. आणि मध्यापासून वरती पट्टीने सरळ लाईन आखून घ्यायची आहे. आता सरळ लाईन आखून घेतल्यानंतर आपल्याला ह्या लाईनचे 3 समान भाग करायचे आहेत. लक्षात राहू द्या, तिन्ही भाग समान आले पाहिजेत. तर इथे मी अंदाजे 3 समान भाग करून घेत आहे. तुम्ही टेपच्या साहाय्याने सुद्धा 3 समान भाग करू शकता. आपलं कॅप हाईटचं जे अंतर आहे ते 3.25 इंच आलेलं आहे. तर 3.25 इंचाचे आपल्याला 3 समान भाग करायचे आहेत. तर बघा इथे मी अंदाजे 3 समान भाग करून घेतलेले आहेत. आता टेपने चेक सुद्धा मी करून घेतलेला आहे, तर तिन्ही भाग आपले समान आलेले आहेत. ओके, म्हणजे आपला एक जो भाग आहे तो 1 इंच आणि 1 रेष असे 3 समान भाग आलेले आहेत. आता आपल्याला बाहीचे शेप देऊन घ्यायचे आहेत. तर बघा इथून आपल्याला 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हे 2 पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तर बघा मी हे 2 पॉईंट जोडून घेतले. आता सेम ॲज it is आपल्याला हे 2 पॉईंट सुद्धा जोडून घ्यायचे आहेत. वरचे पॉईंट जोडून घेतल्यानंतर आपल्याला खालचे सुद्धा पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. तर बघा हे 2 पॉईंट मी जोडून घेतले आणि खालचे हे 2 पॉईंट मी जोडून घेत आहे. आलं लक्षात. या पद्धतीने आपल्याला पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या चारही लाईनचा मध्य काढायचा आहे. जसं आपण पहिल्या कटिंगमध्ये बघितलं सेम ॲज it is आपल्याला ह्या चारही लाईनचा मध्य काढायचा आहे. बघा टेप सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि टेप फोल्ड करून मध्यावरती खून करून घ्यायचे आहे. बाहीला शेप देण्याची अगदी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवत आहे, त्यामुळे प्लीज लक्षपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा परफेक्ट बाहीचा शेप देता येईल. तर बघा मी चारही लाईनचा इथे मध्य काढून घेतलेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा सांगते आपण काय केलेलं आहे. आपण ह्या लाईनचा इथे मध्य काढून घेतला, त्यानंतर ह्या लाईनचा इथे मध्य काढून घेतला, बरोबर. त्याचबरोबर आपण ह्या 2 लाईनचा सुद्धा इथे मध्य काढून घेतलेला आहे. आता ह्या साईडचे जे मध्य आहे त्या मध्यापासून वरती आपल्याला 1.25 इंच घ्यायचं आहे. ओके, आणि ह्या साईडचे जे मध्य आहे त्या मध्यापासून खाली 1.25 इंच आपल्याला घ्यायचं आहे.
आलं लक्षात? आता आपण शेप देऊन घेऊया. तर बघा इथे जे आपण मध्यावरती पाव इंच घेतलेला आहे त्या पाव इंचाच्या वरती आपल्याला असा कर्व देऊन घ्यायचा आहे. ओके, बघा आपण ह्या साईडला वरती पाव इंच घेतलेलं होतं तर आपण वरून पाव इंचावरती कर्व देऊन घेतला. आता ह्या साईडला आपण खालून पाव इंच घेतलेला आहे तर खालून आपल्याला या पद्धतीने कर्व देऊन घ्यायचा आहे, म्हणजेच असा गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. ओके, तर बघा मग या पद्धतीने आपण मागील मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण सेम ॲज it is पुढील मुंड्याचा सुद्धा शेप देऊन घेणार आहोत. तर बघा वरून पाव इंच आपण घेतलेला आहे तर इथे वरून आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. बघा ह्या पॉईंटपर्यंत. ओके, आणि इथून खालून आपण पाव इंच घेतलेला आहे त्यामुळे इथून खालून आपल्याला या पद्धतीने कर्व देऊन घ्यायचा आहे. ओके, तुम्ही लक्षपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, खूप सोपी पद्धत आहे. तर बघा आपण पुढे आणि मागील मुंड्याचा शेप इथे देऊन घेतलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण इथे दोन्ही शेप देऊन घेतलेले आहेत. ओके, आता आपण कटिंग करून घेऊया. तुम्ही या पद्धतीने बाहीच्या शेपची प्रॅक्टिस करा. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढा तुम्हाला शेप अगदी परफेक्ट देता येईल. फक्त व्हिडिओ बघून तुम्हाला शेप देता येणार नाही, तुम्हाला त्यासाठी प्रॅक्टिस करावी लागेल. तुम्ही न्यूजपेपरवरती सुद्धा बाहीचा शेप देण्याची प्रॅक्टिस करू शकता. जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढा तुम्हालाच फायदा होणार आहे. आळशीपणा न करता शेप देण्याची प्रॅक्टिस करा, 100% तुम्हाला शेप देता येईल. ओके, तर बघा तुमचं कोणतंही कन्फ्युजन होऊ नये सो यासाठी मी दोन पद्धतीने तुम्हाला बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. ओके, आपण 5 इंचाच्या बाहीचं एक कटिंग बघितलं आणि 9 इंचाच्या बाहीचं एक कटिंग बघितलेलं आहे. ओके, दोन्ही पद्धतीमध्ये बाहीचा परफेक्ट शेप कसा द्यायचा आहे अगदी सविस्तर दाखवलेला आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ समजला असेल आणि आवडला सुद्धा असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे ते प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. आजचा व्हिडिओ तुम्ही अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.